नोकरांशी योग्य वागणूक, शिक्षकांबद्दल आदर, प्राण्यांवरच्या हिंसाचारावर नियंत्रण आणि पुजारी आणि तपस्वींना मोकळीक. हे सर्व ऐकायला खूप मॉडर्न वाटतं ना? असं वाटतं की कुठल्या तरी थोर विचारवंतांनी त्यांच्या व्याख्यानात हे असं काहीतरी सांगितलेलं असेल. पण जर मी तुम्हाला सांगितलं की हे जवळपास 2200 वर्ष जुन्या शिलालेखात लिहिलेलं आहे, तर विश्वास ठेवाल? इसवी सन पूर्व दुसऱ्या व पहिल्या शतकात संपूर्ण भारतावर मौर्य साम्राज्य राज्य करीत होते. या वंशातील प्रमुख राजे म्हणजे चंद्रगुप्त, त्यांचा पुत्र बिंदुसार आणि नातू अशोक. अशोक हा भारतातील एक प्रभावशाली आणि स्मरणात राहणारा सम्राट मानला जातो. इसवी सन पूर्व 261मध्ये झालेल्या कलिंग युद्धानंतर अशोकाने हिंसेचा त्याग केला आणि बौद्ध धर्म स्वीकारला. त्यानंतर त्यांनी धम्म म्हणजेच नीतिमूल्य, अहिंसा, दया आणि धार्मिक सहिष्णुतेचा प्रचार सुरू केला. या मूल्यांचा प्रसार करण्यासाठी सम्राट अशोकाने आपल्या साम्राज्यात शिलालेख कोरले. यामध्ये मुख्य शिलालेख, स्तंभलेख आणि गुहालेख यांचा समावेश होता. सबंध भारतभर आपल्याला सम्राट अशोकाचे तब्बल 30 शिलालेख सापडतात. या शिलालेखात बौद्ध धर्माचा आणि गौतम बुद्धांचा उल्लेख असला तरी हे शिलालेख विशिष्ट धार्मिक पद्धती किंवा बौद्ध धर्माच्या तात्विक परिणामांपेक्षा सामाजिक आणि नैतिक नियमांवर केंद्रित आहे. असाच एक शिलालेखाचा तुकडा इतिहास संशोधकांना मुंबईजवळच्या सोपारा या प्राचीन बंदरावर सापडला. मौर्य ब्राह्मी लिपीतल्या या शिलालेखात सम्राट अशोक स्वतःला देवांना प्रिय असे संबोधतो आणि प्रजेला सामाजिक नैतिकता काय असते ते सांगतो. तुम्हाला जर हा शिलालेख पाहायचा असेल तर दक्षिण मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाच्या मुंबई दालनाला भेट द्यायला विसरू नका आणि इतिहासाच्या अशाच काही रंजक गोष्टी जाणून घ्यायला आम्हाला नक्की फॉलो करा.